हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशा आहात? हा मारिश, सगळ्या जणी कशा आहेत? तर आज गणपतीचा कोणता दिवस आहे? आज आहे तिसरा दिवस. आता आम्ही चाललेलो आहे गणपतीच्या आरतीला. चला तर तुम्हाला पण घेऊन जाते मी.
जोरात नाही फिरवायचं ते, हा? बाई लेकरं यारे सगळे.
आणि हा दिवस जो आहे ना ताईंनो, हा आहे शनिवारचा. कारण की शनिवार रविवार सुट्टी होती ना, तर त्याच्यामुळे मग दिदू पण आलेली होती, म्हणजे राजवी, आणि आरेश पण आलेला होता. आणि इकडे माहीत आहे का, छोटे छोटे मुलं आहेत ना, तर त्याच्यामुळे दीदीला आणि आरेशला एवढं करमते ना इकडे. <clears throat> त्याच्यामुळे मग जेव्हा सुट्टी असेल ना, तर तेव्हा येतात मग मुलं. जसा वेळ भेटला ना, तर तसे येतात <clears throat> मुलांसोबत खेळायला. आणि सुट्ट्या जर असल्या ना उन्हाळ्याच्या वगैरे, तेव्हा पण मस्त राहायला येतात आणि खूप एन्जॉय करतो आम्ही मुलांसोबत. खूप मजा येते मुलं वगैरे असले की. तर ते आलेले आहेत आता, त्यांना पण वर आणलं. आणि लहान लहान मुलांच्या कशा कॉम्पिटिशन पण होत्या, तर म्हटलं मुलांना कसं मजा येते असं काही कॉम्पिटिशन वगैरे असली तर. तर छान खूप मजा आली आणि मुलांनी खूपच धमाल केली या दिवशी. आणि तुम्ही पाहू शकता, मी आता तुम्हाला दिसेलच याच्यामध्ये किती एन्जॉय केलं मुलांनी तर. आणि आपण पाहू शकता मुलं सगळ्यांनी माहीत आहे का आपापल्या घरचे पेज आणले आणि कलर पण आणले आणि छानपैकी लहान मुलांची कॉम्पिटिशन झाली ड्रॉइंगची. आणि एवढे काळजीनं सर्व ड्रॉइंग काढत होते ना, कारण की सगळ्यांना वाटते की आपला नंबर आला पाहिजे म्हणून खूपच काळजी. घरी ड्रॉइंग काढा म्हटलं ना मुलांना, तर खरोखर मुलं करत नाहीत, घरी सिरियसली घेत नाहीत. पण इथं एवढे काळजीनं ड्रॉइंग केली ना सगळ्यांनी आणि अगदी कौतुक करण्यासारखं आणि खूप छान ड्रॉइंग केली, कलर वगैरे खूप छान भरले मुलांनी. आणि हे बघा, पाहू शकता किती काळजीनं ड्रॉइंग करत आहेत ते. आणि ही चिमुकली पाहू शकता किती काळजीने ड्रॉइंग करत आहे. आणि ही पण ह्या जोड्या आहेत ह्या, आणि पाहू शकता किती क्यूट आहेत त्या दोघी पण, एवढ्या छान दिसत होत्या ना.
एकीकडे ड्रॉइंग कॉम्पिटिशन चालू आहे ताईंनो आणि एकीकडे आमचं हे महिला मंडळ आणि आमच्या पण गप्पा गोष्टी चालू आहेत. आणि असं काही असलं ना तर एवढी मजा येते ना, सगळ्या महिला गोळा झाल्या ना तर खूप गप्पा रंगतात आणि खूप खूप मजा येते सगळ्याजणी असल्या तर.
ते लाईनच्या बाहेर नाही जायचं, आतमध्येच करायचं. मग त्याला नंबर देतात मग लाईनच्या बाहेर गेल्यावर. हे घे मॅडम. नाही, त्याने नाही खाल्लं, तुझं संपलं होतं. तुझा फर्स्ट नंबर आला, घे लवकर. क्लॅप होणार आहे तुझ्यासाठी आता. घे घे घे. असं असं वाला पाकिट आण, असं वाला पाकिट आण. टाकले नव्हते, हे काय फेकून दिलं नाही, काय फेकून दिलं. चला, आरव फर्स्ट नंबर. चला, क्लॅप करा. लकीचा फर्स्ट नंबर, चला क्लॅप करा.
मम्मी.
एक, दोन, तीन, चार, फर्स्ट सांगा यातलं. सांगा कोणाचं चांगलं आहे, सांगा पटकन.
हे छान वाटत.
हा? हे छान आहे. राज राजकुमार खोब्रागडे, चला क्लॅप करा. बापरे, हा. अरे नाही नाही नाही, फर्स्ट नंबर आहे ना. अहो, फर्स्ट राजवी, राजवीचा फोर्थ नंबर आहे का मग? सेकंड सेकंड देतो. थांबा, हे कोण आहे? अनुप सुदर्शन आणि आराध्या. अनुप सुदर्शन आणि आराध्याला सेकंड नंबर. आणि इले देऊन देतो ना सेकंड. इलेच काय बिचारीले, आराध्याला काय करू? अरे थांब ना, तुझा फर्स्ट नंबर आहे ना. ए निधी.
अरे टाळ्या वाजवा.
नाही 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 नाही, नाही, छान काढ.
आपण पाहू शकता ताईंनो, फर्स्ट नंबरसाठी लहान लहान मुलं किती रडत आहेत ते, त्याच्यामुळे सगळ्यांना फर्स्ट नंबर दिले आम्ही. आणि हा जो आहे ना हा गणपतीचा आहे चौथा दिवस. मला प्रोग्रामला जायचं होतं दुपारी, त्याच्यामुळे मग प्रोग्रामवरून आली आणि डायरेक्ट मग गणपतीच्या आरतीलाच आली. फॅमिली प्रोग्राम होता आमचा, तर प्रोग्रामवरून आली मग आरतीला. आणि हे बघा, आणि सगळ्या मैत्रिणी वगैरे भेटल्या ना तर गप्पा एवढ्या चालतात ना आपल्या, म्हणजे वेळ पण कमी पडते. आणि हाच चान्स असते ताईंनो, असे जे प्रोग्राम असतात ना तेव्हाच आपण बोलतो, नाहीतर माहीत आहे का सहसा सेपरेटला आपण बोलायला म्हणा की कोणाच्या घरी जात नाही, कधीच नाही. अशा प्रोग्राममध्येच आपलं बोलणं वगैरे होते आणि छान वाटते. आणि आल्या आल्याच आरतीला सुरुवात झाली.
आणि लहान लहान मुलांना पण एवढी हौस असते ना, मम्मी आम्हाला आरतीचं ताट दे, मम्मी आम्हाला आरतीचं ताट दे. खूप हौस असते मुलांना. आणि त्याच्यामुळे मग मुलांना पण घेऊन आपल्याला आरती करावंच लागते. कोमल पण तशीच करत आहे, आरवला घेऊन छान आरती करत आहे. आणि मुलं पण एवढे खेळत आहेत ना, खूप खेळत आहे आणि खूप मज्जा येत आहे मुलांना, खूप एन्जॉय करत आहेत मुलं. आणि दिवस पण एवढे पटापट चालले ना गणपतीचे, खूप पटापट चालले. <clears throat> हे बघा आता 4 दिवस झाले पण, आणि 5-6 दिवसांनी गणपती विसर्जन पण राहील. आणि मला या बिल्डिंगमध्ये येऊन माहीत आहे का ताईंनो 11 वर्ष झाले. त्याच्यामुळे सगळ्या मैत्रिणी वगैरे म्हणजे एवढ्या क्लोज मैत्रिणी झाल्या ना माझ्या.
जय अंबा, गणपतीच्या आजूबाजू नाचती रंबा, हो नाचती रंबा. काऊरचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावरी शालू आहे भरजरीचा, हो भरजरीचा. गणपतीच्या नैवेद्याला पुरणाचा मोदक नाही.
खाली बसा. आता जर का उठले.
एकदम जवळ घे गं. जवळ घे.
ज्यांना गाणी येतात ना त्यांनी छान छान गाणी पण म्हटले ताईंनो आणि खूप छान गाणे म्हटले सगळ्यांनी पण आणि खूप एन्जॉय केला, खूप मज्जा केली सगळ्यांनी. आणि असेच जर सोबत सोबत असले ना तर खरोखर खूप मजा येते. आणि हा आहे ताईंनो गणपतीचा पाचवा दिवस. <clears throat> कारण की हे मी एकाच वेळेस 3 दिवसाचं दाखवत आहे ताईंनो, कारण की मी बाहेरगावी म्हणजे बाहेर गेली होती ना, तर त्याच्यामुळे मला 2 दिवस वेळ नाही मिळाला मला एडिट करायला. त्याच्यामुळे ते 2 दिवसाचे व्हिडिओ माझे तसेच होते, तर ते मी 3 दिवसाचं सलग एकाच व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. तर हा आहे आपला पाचवा दिवस गणपतीचा. ही पाचव्या दिवसची आरती आहे आपली. आणि हे बघा पाहू शकता. आणि पहिल्या दिवसपासून माहीत आहे का पाचवा दिवस आहे, पण तरीसुद्धा मुलं पण रेग्युलर येतात आणि सगळ्या महिला पण लवकर लवकर स्वयंपाक करून आरतीला सगळ्याजणी बिलकुल 8 वाजता टच होतात. आणि अशा प्रकारे ताईंनो 3, 4, 5 असे 3 दिवसाचे मी व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला गणपतीचे आणि 3 दिवसाच्या आरत्या पण दाखवलेल्या आहेत. तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्कीच ताईंनो सबस्क्राईब करा मला. धन्यवाद.